महाराष्ट्रातील अहिल्यानगरमध्ये स्थित hiware bazar या गावाला करोडपतींचं गाव म्हणून ओळखलं जातं. पण नेहमीच हे गाव असं नव्हतं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या आधी या गावात गरिबी आणि पाण्याचं खूप मोठं संकट होतं. या गावाच्या प्रगतीचं श्रेय प्रामुख्याने पोपटराव पवार यांना दिलं जातं. एकोणावीसशे एकोणनव्वद साली ते या गावात सरपंचपदी निवडून आले आणि त्यानंतर या गावाचं रूप पलटून गेलं. शेतकऱ्यांना शेतीचं शिक्षण मिळवून दिलं, ज्याने शेतकरी खूप जास्त एज्युकेटेड झाले. नंतर शाळेवर लक्ष देऊन त्यांना खूप जास्त अपडेट केलं. गावात दहा लाखांपेक्षा जास्त झाडे लावली आणि वृक्षतोडीवर बंदी आणली आणि पाण्याचा वापर योग्य प्रतीने करायला शिकवलं. यामुळे आज या गावात पन्नासपेक्षा जास्त लोक करोडपती आहे आणि एव्हरेज शेतकऱ्यांची इन्कम वीस ते चाळीस लाख आहे. या कामगिरीमुळे पोपटराव पवार यांना पद्मश्री अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.